भारतीय जनता पक्ष वांगणी शहर आयोजित गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस. वांगणी व परिसरातील दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. गुणपत्रिकेतील यशाचा गौरव, उज्ज्वल भविष्याची दिशा, करिअर मार्गदर्शन व्याख्यान. भारतीय जनता पक्ष अध्यक्ष अंबरनाथ विराज देशमुख यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. विद्या विनयेन शोभते. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनी यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी मुख्य उपस्थिती अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश पाटील, उद्योजक दिनेश कथोरे, उद्योजक व ठळक वार्ताचे मुख्य संपादक महेश बनोटे, माजी उपसरपंच रहाटोली चेतन बनकर व इतर मान्यवरांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. यावेळी आयोजक विराज देशमुख, अंबरनाथ तालुका अध्यक्ष राजेश पाटील व उद्योजक दिनेश कथोरे यांच्याशी संवाद साधला असता शहरातील विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी भारतीय जनता पक्ष नेहमीच अग्रेसर असून विद्यार्थ्यांचा गौरव करणे हे आमचे कर्तव्य आहे, असे मत माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. काय म्हणाले मान्यवर, पुढे बघूयात.
ठिकाणी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. हा गुणगौरव सोहळा अशासाठी असतो, विद्यार्थ्यांना प्रोत्साहनित प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी गुणगौरव सोहळा असतो आणि त्या प्रोत्साहनी मुलगा मुलगी ही पुढे शिकून आपल्या ह्या परिसरासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी पुढे जावं, हीच यासाठी गुणगौरव सोहळा हा या ठिकाणी करण्याचा उद्दिष्ट आहे आणि त्यांचे चांगले करिअर घडावा हीच या उद्दिष्टाने आपण या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष यांनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि ह्याला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सर्वजण त्या
भारतीय जनता पार्टी नेहमीच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असते. दहावी आणि बारावीच्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा पार करत असताना विद्यार्थ्यांना शुभेच्छा बरोबर कसं असतं, बाहेरच्यांनी पाठ थोपटण्यापेक्षा घरातल्यांनी जेव्हा पाठीवर हात दिला जातो तेव्हा नक्कीच त्याची एक ऊर्जा असते आणि ती ऊर्जा घेऊन आमची मुलं जातील. आणि मला अपेक्षा आहे की यातून पुढील काळात वांगणी आणि अंबरनाथ ग्रामीणमधून चांगले अधिकारी, चांगले करिअर केलेली मुलं आपल्याला या पुढील काळात पाहायला मिळतील. या अगोदरच्या काळात पाहायला मिळत नव्हतं, ते या पुढच्या काळात चित्र बदललेलं असेल. बदलापूर जसं बदलतं तसं अंबरनाथ ग्रामीण सुद्धा बदलतं आणि बदलत्या काळात माझ्या मुलांचा, मुलींचा एक महत्वाचा टप्पा पार पडत आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते त्यांचा गुणगौरव सोहळा तसेच त्यांना करिअर संदर्भात मार्गदर्शन मिळावं यासाठी आपण आज व्याख्यान आयोजित केले होते. तर वांगणीमधून चांगला चांगल्या संख्येने मुलांचा प्रतिसाद मिळाला व या कार्यक्रमाच्या मागील संकल्पना एकच होती की आज हे मुलं जे आहेत ते त्यांच्या आयुष्यातला मोठा टप्पा पार करून महाविद्यालयामध्ये जाणार आहेत, त्यांच्या आयुष्यातला त्यांना मार्ग निवडायचा आहे, तर या या व्याख्यानातून त्यांना त्याची मदत व्हावी हाच एक यामागचा हेतू होता व तसेच त्यांचा गुणगौरव करावा हा एक मागचा हेतू होता. त्याच्यासाठी आम्ही हे कार्यक्रम आज आयोजित केले होते.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.